बरं, हे सांगा काय?
कोंबडा.
कोंबडा. हे कोबी.
कोबी.
हे बकरी.
बकरी.
हे कोल्हा.
भालू.
बरोबर तुम्ही. हा, पुढे हे हे
हेलिकॉप्टर.
खाली बसणार आहे, फिरू नका.
कोंबडी.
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 हे बघा, हे कोंबडी आहे आणि हे कोंबडा आहे बरं.
गाय.
कोंबडा कोंबडी. बरं, अंडे कोण देते? कोंबडी देते का कोंबडा देते रे?
कोंबडी.
कोंबडी, कोंबडी, कोंबडी. हा हा, हे सांगा
कोंबडी. कोंबडी. पालक.
पालक. हे सांगा नाक, नोज, बरोबर आहे. आणि हे सांगा
टरबूज.
आणखी काय म्हणते त्याला?
टरबूज.
टरबूजला काय म्हणते?
वॉटरमेलन.
वॉटरमेलन. आणखी काय म्हणते?
वॉटरमेलन.
कलिंगड.
कलिंगड.
आणि आतमधून कसं राहते?
लाल.
लाल लाल. बाहेरून हिरवा.
हिरवा.
हिरवाला काय म्हणाल इंग्लिशमध्ये?
ग्रीन.
ग्रीन. आणि लालला काय म्हणाल?
रेड.
रेड. लक्षात राहील? बघ आता याच्यामध्ये कोंबडी, कोंबडा, कोबी, बकरी, कोल्हा, हेलिकॉप्टर, कार, पालक, नाक, कलिंगड दिसते तुम्हाला? ए, म- ए, अरे माय, उठ बाय, उठ थोडीशी थोडीशी. हा हा, तर याच्यामध्ये पहा.
काका दूरच बसा.
हा, आता याच्यामध्ये एक अक्षर सारखं आहे बाबू, कोण सांगते? याच्यामध्ये पहा, कोंबडी म्हणतो, कोंबडी, कोंबडा, कोबी, बकरी, कोल्हा, हेलिकॉप्टर, कार, पालक, नाक, कलिंगड.
कोंबडी, कोंबडा, कोबी, बकरी, कोल्हा, हेलिकॉप्टर, पालक, कलिंगड.
याच्यामध्ये एक अक्षर सारखं आहे, कोण सांगते बरं कोणतं अक्षर सारखं आहे? एक काहीतरी सारखं सारखं आहे.
कोंबडी.
कोंबडी क हा, बरं. हा, आणखी काय आहे याच्यामध्ये सांगा.
कोंबडी. कोंबडी.
हो, पण अक्षर हा काय सारखं आहे कोण सांगते? हा, सांग बाबू.
कोंबडी, कोंबडा.
कोंबडी कोंबडा सारखं अक्षर काहीतरी एक सारखं काय याच्यामध्ये काहीतरी सारखं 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 आहे.
सर, मैं बताऊं?
हा,
कोंबडी, कोंबडा, कोबी, बकरी,
कोल्हा,
कोल्हा, हेलिकॉप्टर, कार, पालक, नथ, भालू,
नाक, नाक और कलिंगड.
कलिंगड.
याच्यामध्ये काहीतरी सारखं आहे, दिसतंय का तुम्हाला?
यशोदा काढ तोंडातून.
बर, जसं बा हे बघा इकडे, हे मला इथं काहीतरी सारखं दिसते, मी ते तुम्हाला काढून दाखवतो. हे असं काहीतरी सारखं दिसते मला.
कमळ.
याच्यात आहे का? पहा बरं, शोधा बरं, असं
कोंबडा.
आहे का याच्यामध्ये असं?
नाही. नाही.
हा, हे बघा, याला दिसलं. हे बघा, हा याला दिसलं. आणि आणखी कोणाला दिसलं?
याला पण दिसलं.
हा, कुठे आहे?
मला पण दिसलं.
Very good, very good. मग याला काय म्हणतात रे बा? मी मी उच्चार करून दाखवतो तुम्हाला, तुम्ही मला सांगणार हा काय म्हणतात ते. हा बघा, तुम्ही सांगितलं ना.
मागं सरका, मागं सरका पटपट.
कुठे आहे बाई, कुठे आहे रे? हे असं अक्षर असं कुठे आहे दाखवा. हा हा, आहे की नाही? मग आता मला सांगा, याला काय म्हणायचं, कोण सांगते?
दूर व्हा.
कोंबडी, कोंबडा,
पटकन व्हा.
कोंबडा, कोबी, बकरी, कोल्हा, हेलिकॉप्टर, कार, पालक, नाक, लाला, राधा, कलिंगड,
कोबी, बकरी, कोल्हा, हेलिकॉप्टर, कार, पालक, नाक, राधा. इकडे पहा, कलिंगड. मग याच्यामध्ये हे जे अक्षर आहे, हा जो ध्वनी आहे, काय काय असेल हा?
कमल, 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 क, टक,
काय आहे? क. कोणता ध्वनी? मग कुठे आहे असा क? हा, आहे का नाही क?
ह, क, क,
क क क. याला काय म्हणणार आपण?
क,
क. काय म्हणणार आहोत बाबू रे?
क, मागवा मागवा,
हे बघा, हा काय झाला?
क,
काय म्हणणार?
क,
क. मग क वरून काय येते सांगा?
मागोय ना,
क वरून कोंबडा.
कमला,
क वरून, क वरून,
कोंबडा, कोंबडा,
क वरून काय येणार रे?
कोबी,
कोबी. क
बकरी,
बकरी. क
कोल्हा,
कोल्हा. क
हेलिकॉप्टर, कार, पालक, पालक, क, न,
क क क नाक. क कलिंगड म्हणजे टरबूज म्हणतो.
टरबूज, कलिंगड,
क आला की नाही? आणखी कशात क येते सांगा बरं. क क क कमळ, बरोबर आहे, कमळ पण आला.
कलिंगड, कलिंगड.
अजून क येते कशात? क क
हा हा, चांगलं ना.
काय? कान मध्ये क येते आहे ना? आणखी क कशात येणार? क
सांग सांग.
हा
अर्धा गोल रेष, त्याला डबल अर्धा गोल वरतून रेष,
हा हा थांबा, तुला काय सांगितलं तुला? अर्धा सांग पाय तरी काय म्हणते.
गोल तिची रेष, अर्धा गोल वरतून रेष.
हा हा, म्हणजे काय झालं असा? असं झालं क. काय झाला? हा, क बंद कर.
सर, मला बी काढता येते.